सामनगाव रोड भोरमळा येथे धनंजय सोशल ग्रुप आणि योगेश भोर फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं मागील 21 वर्षांपासून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. यंदाही या परंपरेनुसार रविवारी सायंकाळी तुळजाभवानी मातेच्या आगमन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. हा आगमन सोहळा खासदार राजाभाऊ वाजे तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि नगरसेवक यांच्या हस्ते नारळ वाढवून मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी मंडळाच्या उपक्रमांचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे महिला आणि लहान मुलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून पुढील 10 दिवस परिसरात दांडिया रास रंगणार असल्याची माहिती मंडळाचे कार्यकर्ते योगेश भोर यांनी दिली. आगमन सोहळ्याला उपस्थित मान्यवरांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष ऋत्विक भोर, कार्याध्यक्ष कृष्णा भोर, उपाध्यक्ष तन्मय मगर, खजिनदार प्रशांत देवकर, सहचिटणीस योगेश बैरागी, सागर अरिगळे आदींनी केले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.